पंचवटी आणि भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगारांवर खून, खुनाचा प्रयत्न करणे, चोरी, जबरी चोरी आणि जबर दुखापत करणे, दहशत माजवणे असे गुन्हे दाखल असून सदर इसम अशाच प्रकारचे गंभीर गुन्हे पुन्हा करू शकतात. त्यास प्रतिबंध तसेच आगामी सण उत्सव आणि महानगरपालिका निवडणुका निर्विघ्नपणे आणि शांततेत पार पाडण्यासाठी तसेच nashik शहरातील कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत राहण्यासाठी nashik पोलिसांकडून 11 इसमांना 2 वर्ष कालावधीकरिता nashik जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले आहे. यामध्ये आकाश गरड, युवराज लड्या वाघिले, अर्जुन राजू लोट, सागर अनिल कुमावत, ऋषिकेश बापू पगारे, तुषार चंद्रकांत काळे, करण राजू लोट, रोहित उर्फ खेकड्या गणेश राठोड, आतिश पुंडलिक बोडके, सागर मोहन ताते, शोहेब सादिक शेख यांचा समावेश आहे. याबाबत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली आहे, पाहुयात.
आगामी येणारे नवरात्र उत्सव व आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती परिमंडळ 1 अंतर्गत सराईत 11 गुन्हेगारांना 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये पंचवटी पोलीस स्टेशनचे 2 व भद्रकाली पोलीस स्टेशनचे 9 गुन्हेगारचा समावेश आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये 2 आणि 2पेक्षा जास्त गुन्हे असणाऱ्या गुन्हेगारांच्या याद्या तयार करण्यात आलेल्या आहेत व MPDA, मोक्का व तडीपार अंतर्गत कारवाई सुरू ठेवण्याबाबतची मोहीम सुरू झालेली आहे.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.